इयत्ता पाचवी परिसर अभ्यास दोन पृथ्वीवरील सजीव या पाठाचा अभ्यास करूयात. मुलांनो, आपण सर्वजण ज्या पृथ्वीवर राहतो ती पृथ्वी कशी घडली, केव्हा घडली, ती आत्ता जशी आहे तशी पहिल्यापासून होती की बदलली, ती बदलली असेल तर तिच्यामध्ये नेमके कोणते बदल झाले, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण पृथ्वीवरील सजीव या पाठात अभ्यासणार आहोत. पृथ्वीची उत्पत्ती कशी झाली ते अभ्यासूयात. सुमारे साडेचार अब्ज वर्षांपूर्वी अतितप्त वायू व धूळ यांचा मिळून एक गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. हा प्रचंड तप्त ढग चक्राकार गतीने अवकाशात वेगाने फिरताना त्याचे विभाजन झाले. या विभाजनातून सूर्य आणि अन्य आठ ग्रह निर्माण झाले. त्या ग्रहांची नावे बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून अशी आहेत. या सर्व ग्रहांपैकी पृथ्वीवर सजीवसृष्टी आहे. पृथ्वीच्या उत्पत्तीनंतर तिचा पृष्ठभाग थंड होऊन तिच्यावर जलाशयांची निर्मिती होण्यासाठी जवळजवळ ऐंशी कोटी वर्षे लागली. असं म्हणलं जातं की पाण्यामध्ये प्रथम अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव निर्माण झाले. आदिजीव या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या एकपेशीय सजीवांपासून हळूहळू बहुपेशीय सजीव निर्माण झाले. एकपेशीय सजीव अत्यंत सूक्ष्म असतात. ते नुसत्या डोळ्यांनी दिसत नाहीत. त्यांना पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाची गरज असते. पृथ्वीवरील प्राणीसृष्टीची माहिती घेऊयात. पृथ्वीवरील सजीव सृष्टीमध्ये प्राणी आणि वनस्पती असतात. त्यापैकी प्राणीसृष्टीचा विचार आपण इथे करणार आहोत. प्राण्यांची काही वैशिष्ट्ये असतात. प्राणी श्वास घेतात, म्हणजेच प्राणी श्वासोच्छ्वास करतात. प्राणी अन्न मिळवण्यासाठी किंवा इतर कारणांसाठी हालचाल करतात. काही प्राणीजातींमधील प्राणी अंडी घालतात, त्यातून पिल्ले जन्माला येतात. काही प्राणीजातींमधील प्राणी अपत्याला जन्म देतात, म्हणजेच प्राणी प्रजोत्पादन करतात. ही प्राण्यांची वैशिष्ट्ये आहेत.